चला, झालं का?
हो, झालं.
चला, मुलं गेले पुढे. पाहुणचार इथे खूप छान टेस्ट वगैरे खूप छान राहते या रेस्टॉरंटमध्ये. तर आज आमचे घरचेच म्हणत होते, चला जेवण करू बाहेर. तर आम्ही आणि आमची मुलं. आज चंद्र बघा कसं दिसत आहे. चला, हँडवॉश केलं आम्ही सर्वजण. हे मामू लड्डू ह्यांचं व्हायचंच आहे. आमची गुडिया राणी तर समोर समोर धावत आहे. तर इथे बर्थडे सेलिब्रेट वगैरे करतात. इकडे कोणी फॅमिली जास्त जण आले तर इकडे बसायला बैठक वगैरे खूप छान व्यवस्थित आहे. आज मून बघा किती सुंदर दिसत आहेत ना. बसले लड्डू साहेब?
ये ना इकडे बस. हां, ऑर्डर देऊन देतो आम्ही.
लड्डू साहेब, बसावे आपण तुमचं स्थान.
आज तर छान मंदिर जखम.
हा.
ऑर्डर काय सांगते सांगा.
तुम्ही सांगा. बस लड्डू.
एक दाल फ्राय.
चला, काय ऑर्डर देणार आहे?
भाजी, कढई व्हेज.
मला काही पण चालेल.
व्हेज कोल्हापुरी.
तुम्हाला जे आवडते ते तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
दाल फ्राय.
दाल फ्राय कंपल्सरी मुलांसाठी तर पाहिजेनच.
कढाई व्हेज काय काय असं माहीत नाही कोणती सब्जी असते. पनीर, सर्व पनीर आहे का? हे सांगा कढाई व्हेज.
काही पण सांगा. आज इथे विस्त वगैरे केले नाही बघा, लाकडं वगैरे ठेवू नये, काड्या वगैरे. थंडी आज तसं तर थंडी खूप काही वाटत नाही आहे. अरे, काय झालं? काय असणं आहे ते?
असंच करतात.
काय झालं रे?
यांना राव राव काय होते मलाच नाही माहीत.
मी म्हणलं की हे दादा ते.
कशाला असतं?
हे व्हेज पुलाव ना?
हो, एक व्हेज पुलाव आणि पोळी.
एक दाल फ्राय.
एक दाल फ्राय.
आणि एक हे कढई व्हेज सांगून देतो, काय आहे ते व्हेजमध्ये.
ठीक आहे, चालेल.
मिक्स व्हेज तर बऱ्याच वेळा खातात.
चालेल चालेल. आज पूर्ण मी थकून गेली इकडे तिकडे फिरता फिरता, म्हणून आज बाहेर आलेत आम्ही जेवण करायला.
मांजर तिथं आहे.
वेटरला ऑर्डर दिले आहेत आम्ही, तो चालला.
टार्गेट ठेवतो पाय तिकडे, तिकडे मारतो शिट्टा.
ऑर्डर यायला वेळ आहे तर बसले आहेत आम्ही.
दादा, ते तर थोडं
मांजरला दाखवते बघा.
मम्मी, कागज ते तर हे तर फेकत आहे गोल गोल करून.
<laughs> माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर please subscribe my YouTube channel, like, share and comment. तुम्ही कुठून बघत आहात? इथे मांजर आहेत या साईडला. लड्डू मांजरसारखा आवाज करत आहे.
मांजर येवाचं म्हणून त्या ढोक्यावर बसायचं.
ते एवढ्यातच फिरत आहे, इथे मांजर असणार म्हणून. मोठा मांजर तर लड्डू आहे. काय लावले? पुन्हा हँडवॉश करायला चालले काय? तर मसाला पापड पहिले आलेला आहे. स्टार्ट केले का?
आमच्या लाडू मामाने चालूही करून टाकले.
<laughs> आमचं चालूच व्हायचं. त्यांना आवडतं म्हणून पहिले हे बनवले मी, कारण बाकीचे यायला वेळ लागते ना. छान आहे. तर चला आपण एक चालू करूया.
चालेल.
घ्या. तुम्हाला आवडते का पापड? हं?
छान आहे, आवडते.
चला खावा रे मुलांना, कारण की आपलं ऑर्डर दिलेलं यायला वेळ लागतं, म्हणून पहिले मसाला पापड मी आणायला लावली. थंडीनं बरं नाही वाटतंय म्हणून माझा आवाज काही बरोबर व्यवस्थित येत नाही आहे, तर बोलायचा प्रयत्न तर करत आहे मी. चला मी पण खाते.
छान.
कसं आहे?
छान.
मम्मी. ओय. कमल.
Okay, done.
हा.
पहिले खा.
कमल.
ओके, कमल पण खा. पहिले खाऊन घेते पूर्ण.
दो दो दो. हा, दोन. घेतो, सर्व करून घेतो.
चला वाढा आता. रोज मी घरी वाढते, आज यांनी माझ्यासाठी वाढत आहे.
कढई.
कढई.
दाल फ्राय.
दाल फ्राय.
हे.
ते काय आहे?
कढई व्हेज.
कढई व्हेज आहे.
कढई व्हेज म्हणून हे कढईमध्ये दिले.
वरण.
क्या लॉजिक.
लड्डू, थोडासा प्लेट समोर कर.
थोडा टाकायचा.
आणखी देऊ दाल?
हो.
मम्मी तुला?
वरण, वरण, दाल नाही म्हणत, वरण म्हणते.
तसं काहीच नाही रा.
व्हेज देऊ काकू तुला?
नको.
तुला रे लड्डू?
का?
हां.
नाही, राहू दे. खातो मी आता. स्टार्ट करू मम्मी? मी स्टार्ट करू?
करा start.
ठीक आहे ना, स्टार्ट. खूप छान टेस्ट आहेत. हो ना, मी टेस्ट केली आहे. लड्डू, कसा आहे? वा, गरमागरम. थंडी वाढली आहे आता, खूप थंडी आहे.
आमच्यासाठी लावलेला आहे यांनी शेकोटी.
हो ना.
शेकून घेतील म्हणून. लवकरच जळलं पण त्यांनाच जळलं.
हो ना.
तसं लाकडं घरी आणावं लागतं आपल्याला.
काय करता?
शेकोटी करायला.
ए लड्डू, नाही, तसं नाही करू.
काय खाताय लड्डू?
हाय, सोप सोप.
माझ्यासाठी यांनी सोप आणलेत.
चेंज आणलं 500.
काही पण करतो. चला, झालं आमचं जेवण. आता चाललो आम्ही घराकडे. कसं वाटलं जेवण?
छान होतं जेवण.
खूप छान. इथलं टेस्ट खूप छान राहते. आम्ही खूपदा आले तिथे जेवायला. हं?
परवा उशीर झाला होता आम्हाला, म्हणून ते रामू का धाबामध्ये गेलो होतो आम्ही.
मॅरेज डेला आम्ही इथे जेवण करायला आलो होतो, पण कसं आम्हाला उशीर झाल्यामुळे हे क्लोज करण्यात आलं.
मांजर बाबा, तिथं मांजर आहे.
मी तेच दाखवत आहे यांना. ती लपून आहे तिथे. तर त्या दिवशी क्लोज करून होतं, तर आम्ही इकडे रामू का ढाबा, तर तिथे जेवण करायला गेलो होतो. तिथे छानच राहते, पण त्यांच्यापेक्षा इथे खूप छान राहते जेवण वगैरे. कोणतंही राहू द्या, टेस्टी बनवतात.
पनीर व्हेज छान होतं.
पनीर व्हेज छान होता ना? तर चला, आम्ही घरी जातो.
तू काय करत आहे?
बाळा.
मुलं मस्त जेवण केल्यानंतर मुलांना सोप दिलेत ना, तर मस्त घेतले मोठीत, असं हातात मस्त मोठभर घेऊन आता मस्त मागे बसून खात आहे.
मस्तीच करते.
चला, आता आम्ही घरी जात आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तसेच माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
तर यांनी गाडी तिकडे पार्किंग करायला जात आहेत, कारण आम्हाला उद्या पण बाहेर जायचं आहे, म्हणून मी गाडी तिकडे लावायला सांगितली त्यांना.
मी पेनलो टोपी, थैली वाली टोपी, मी पेनलो टोपी.
चला, पोचलो आम्ही घरी. तर पुन्हा भेटू पुन्हा एक नवीन व्लॉगशी. Bye, good night, sweet dream. आमचे डॉगी भुंकत आहेत. <laughs>